श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. खोपोली हत्याकांडाचा रायगडात निषेध, आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. खोपोलीतील नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येचे पडसाद रायगड जिल्ह्यात उमटू लागले आहेत. अलिबाग तालुक्यातील पोयनाड नाक्यावर जिल्हाप्रमुख राजा केनी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी या घटनेच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन केले. यावेळी मंगेश काळोखे यांची हत्या करणाऱ्या आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. आरोपींवर योग्य ती कारवाई होईपर्यंत आणि मुख्य दोषींना अटक होईपर्यंत जिल्हाभर शिवसैनिक रस्त्यावर राहतील, असा इशारा राजा केनी यांनी दिला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गुन्ह्यातील मुख्य सूत्रधाराला तातडीने अटक करण्याची मागणी केली.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या हत्येमागील जे सूत्रधार कोण आहेत आणि जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक होऊन त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे. यासाठी जो आमचा आजचा निषेधाचं आंदोलन आहे आणि त्यांचा ह्या मागचा, आरोपींच्या मागचा जो सूत्रधार कोण आहे त्याची लवकरात लवकर त्यांना अटक व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असेच रस्ता रोको किंवा निषेधाचे आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे. तरी प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला आमचं सांगणं आहे की ह्या हत्येमागील जो कोण सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला अटक व्हायला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी काळोखेंच्या हत्येविरोधात एकजुटीने आवाज उठवल्याने आणि शिवसैनिकांच्या आंदोलनामुळे प्रशासनावर दडपण निर्माण झाले असून गुन्ह्याच्या तपासाला वेग मिळत आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.